नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. पुन्हा एकदा भारत भाऊ पोरजे जे आमचे बंधू, त्यांच्या शेतावरती आम्ही आलो आहे. सकाळचा टायमिंग आहे आणि जसं हा जुन्या बागेचं हार्वेस्टिंग वगैरेचं सगळं नियोजनाचं आम्ही टाकलेलं होतं, तसंच दोन नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी भाऊंनी लागवड केली होती.
दोन नोव्हेंबर.
परत तैवान पिंक पेरूची लागवड केलेली आहे.
हो.
त्या प्लॉटचंही थोडीशी माहिती, म्हणजे त्यांनी आंतर घेतलेले आंतरपिकं लसूण वगैरे केलेलं आहे तिकडे त्या बाजूला, त्याच्यानंतर मेथी, त्याच्यानंतर को कोथिंबीर आणि हरभरा हा मध्ये हा असं सगळं त्यांचं आहे.
धने कोथिंबीर. हो.
पण कशा प्रकारे प्लॉट आहे तो पण तुम्हाला दाखवतो. अतिशय चांगले असे फुटवे आहेत, हे बघा, एकदम चांगल्या पद्धतीने असे झाडं त्यांचे झालेले आहेत. आणि विशेष म्हणजे हे ट्रेमधले झाडं आहेत, म्हणजे अतिशय छोटे जे आहेत ना ट्रेमधले. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं ट्रेमधले कसे असतात. मी माझ्या प्लॉटवरती बॅगमध्ये या वर्षी बॅगमधले लावले.
हो.
पहिला प्लॉट माझा ट्रेमधलाच आहे, तर बघा ट्रेमधलेच ही झाडं आहेत. तर कशा कशा प्रकारे नियोजन असतं, काय असतं, म्हटलं चला हे पण एक भाऊंशी बोलणं करू. माझं नियोजन तर मी तुम्हाला सांगत असतोच, पण जे जे चांगल्या गोष्टी होत असतात त्यांचं आम्ही सगळ्या गोष्टी ह्या तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. म्हणण्यापेक्षा आम्ही आमच्या आठवणीसाठी टाकतो, हे शेतकरी त्याच्यावरती काही गोष्टी सांगत असतात.
आठवण आहे सर. हो.
कसं ब काय लागवडीपासून हुंडी कशी होती काय?
दोन दोन नोव्हेंबरला लावलंय. हुंडी ट्रेमधली होती. हुंडी एकदम हलकी होती. या वेळेची हुंडी एकदम मी एकदम हलकी होती.
बरोबर
पण तरी त्याला मी आठ दिवसाला खतं हे देतच असतो. एकोणावीस एकोणावीस दहा दहा सव्वीस सव्वीस हे असे खतं माझे चालू आहे त्याला. त्यामुळं शेंडा एकदम दीड महिन्यात आता एवढा शेंडा मस्त वगैरे धरलाय.
बरोबर. आणि खुरपण्याचं वगैरे सांगा जसं.
खुरपण्याचं आतापर्यंत माझं दोनदा तीनदा खुरपण्याचं झालंय. आज पुन्हा खुरपणार आहे.
हा ना, म्हणजे खुरपणं म्हणजे त्याच्या जवळची वाफ काढणे ही सगळ्यात महत्त्वाची.
हो. वाफ काढणं, हो, वाफ काढणं, हो.
आणि खुरपण्याचा फायदा हा आपल्याला माहिती, मला पण मी पण आपल्या याच्यात करत असतो आणि तुमच्या इथं चालू असतं, बरोबर ना?
हा. हो.
म्हणजे झाडांनी जी काही ग्रोथ पकडली आहे, एकदम भारी पिकअप वगैरे जो घेतलाय तो एकदम चांगल्या पद्धतीने घेतलेला आहे.
हम्म.
जसे झाडं छोटे होते, म्हणजे जर बऱ्याचशा शेतकऱ्यांना आपण सांगत असतो की हुंडी कोणतीही असो, तुम्ही किती प्रकारे खाली व्यवस्थित लावल्यानंतर झाडाला तिथं एकदा जमिनीत लावल्यानंतर तुम्ही मेहनत कशी घेता ही सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि भारत भाऊंची मेहनत तर सगळ्यांना आपल्याला माहितीच आहे. जुन्या प्लॉटचे दोनदा एकदम चांगल्या प्रकारे हार्वेस्टिंग करून त्यांचं नियोजन एकदम व्यवस्थित असतं. कोणत्याही कामामध्ये कधीच आपण जसं म्हणतो ना, कामचुकारपणा हा त्यांच्याकडे अजिबात नसतो. स्वतः सगळं काम ते करत असतात आणि पूर्ण काम हे करून घेत असतात. बाकी काही भाऊ अजून काय तुम्हाला?
नमस्कार. काय नाही, अशा पद्धतीनं आहे बुवा.
हां, मग या आंतरपिकाचं बी तुम्हाला मी जसं सांगितलं, आंतरपीक त्यांनी हरभरा हा तर केलेलाच आहे आणि हरभऱ्यासोबतच आंतरपिकाचं इकडं जे आहे म्हणजे थोड्याफार प्रमाणामध्ये आता ही कोथिंबीर इथं केली बघा, ही हा कोथिंबीरचा आहे. आणि एक दुसरं पण आहे बरं का, आतापर्यंत हे बघ मला असं पण एक जाणवतंय, म्हणजे थोडं फ्लडने पाणी दिलं ना, ड्रीपचं तर आहे, फ्लडने पाण्यात देण्याचा एक चांगला प्रकार आहे.
हम्म. हा हा हे का आता इथून इकडे आहे ना जास्त पाणी भेटलेलं आहे आणि इथून इकडे एकच भेटलेलं आहे.
हा एकच पाणी भेटलेलं, म्हणजे थोडंसं फ्लडने पाणी जरी दिलं थोडासा गारवा त्याचाही याला चांगला एक चांगला इफेक्ट होतो, हेही आपल्याला याच्यात दिसतंय. म्हणजे अशा प्रकारे हे सगळं आता चालू आहे. जे काही आहे छोट्याही गोष्टी आम्ही आमच्या शेतातल्या ह्या तुमच्यापर्यंत दाखवत असतो. भाऊ धन्यवाद. असंच आपलं जे काही आपण सगळे दोघं मिळून करत असतो, आपण सगळे तुम्ही आहे, समाधान भाऊ आहे, बनकर भाऊ आहेत, हे सगळेजण आपण जे काही आहे ते आपण सांगत असतो.
नमस्कार. हो,
बऱ्याचशा शेतकऱ्यांपर्यंत ते जातं, शेत शेतकऱ्यांना ते आवडतं पण, आणि काही शेतकऱ्यांना सुचत असेल तर ते आपल्याला कमेंटमध्ये टाकत पण असतात.
सांगत अस. हो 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 नमस्कार.
चालेल, काळजी घ्या सगळ्यांनी, धन्यवाद.